हिंदू सेनेचे प्रधान सेनानी धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ यांचे निधन रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी झाले. कट्टर हिंदुत्ववादी सावरकर समर्थक चंद्रशेखर गाडगीळ गुरु म्हणून प्रसिद्ध होते. हिंदू सेनेच्या माध्यमातून सशक्त प्रभावी संघटन उभे राहावे यासाठी त्यांनी कार्य केले. तरुणांनी बलशाली व्हावे यासाठी त्यांनी हिंदू युथ जिमको व्यायाम शाळेची स्थापना अकोला व नागपूर येथे केली. तसेच त्यांनी ट्रेनिंग सेंटरही सुरू केले होते. हिंदू ज्ञानपीठाच्या माध्यमातून त्यांनी शिक्षा, संस्कृती आणि समाज उभारणीत महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या या कार्यामुळे आज असंख्य तरुण विविध कार्य करीत आहेत. सुनगाव येथील जय बजरंग बहुउद्देशीय आखाड्याचे वतीने संस्थापक अध्यक्ष शुभम हागे, उपाध्यक्ष आनंद आंबेकर यांनी परसरामजी धुर्डे यांच्या प्रेरणेने गुरु चंद्रशेखर गाडगीळ यांना श्रद्धांजली देण्यासाठी दिनांक सात डिसेंबर रोजी संध्याकाळी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पत्रकार मंडळी गजानन खिरोडकार, गजानन सोनटक्के, गणेश भड, अनिल भगत यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच जय बजरंग बहुउद्देशीय व्यायाम आखाड्याचे मार्गदर्शक प्रमोद येऊल, सल्लागार विलास मिसाळ यांच्यासह आखाड्याचे प्रेरणास्थान परशुराम धुर्डे, अमोल ताडे उपस्थित होते. यावेळी आखाड्यात स्वयंस्फूर्तीने व्यायाम व विविध कवायतीचे शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांनी हातामध्ये मेणबत्ती घेऊन हिंदू सेनेचे प्रधान सेनानी धर्मवीर गुरु चंद्रशेखर गाडगीळ यांना श्रद्धांजली वाहिली. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.